Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धकांमधील तणाव आणि वाद दिवसेंदिवस तीव्र होत चालले आहेत. या सीझनमध्ये प्रेक्षकांनी अनेक वाद पाहिले, पण काही घटना मात्र प्रेक्षकांच्या मनात खोलवर कोरल्या जात आहेत. यातीलच एक घटना म्हणजे Arya Jadhav आणि Nikki Tamboli यांच्यातील भांडण. आर्याने एका टास्क दरम्यान निक्कीच्या कानाखाली मारल्याने तिला शोमधूनच बाहेर काढण्यात आले. परंतु याचवेळी प्रेक्षकांमध्ये हार्ड रिॲक्शन दिसू लागल्या, कारण काही लोकांनी असा दावा केला आहे की याआधी अरबाजने अभिजित सावंतला धक्का मारला होता, पण त्यावर कोणतीही ॲक्शन घेण्यात आली नाही. यामुळे आर्याच्या चाहत्यांनी बिग बॉसवर डबल गेमचा आरोप केला आहे. बिग बॉसच्या घरात जेव्हा अरबाजने अभिजित सावंतला धक्का दिला तेव्हा तो क्षण बिग बॉसला दिसला नाही किंवा त्यावर कोणतीही कडक कारवाई झाली नाही. यामुळे अनेक प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र आर्याच्या बाबतीत तडकाफडकी कारवाई करत तिला घरातून बाहेर काढण्यात आले, ज्यामुळे अनेक प्रेक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आर्याने निक्कीला कानाखाली मारल्यावर ती वादाच्या भोवऱ्यात सापडली आणि अखेर बिग बॉसने तिच्यावर कारवाई केली. परंतु या घटनेने प्रेक्षकांमध्ये नाराजीची लाट उसळली आहे. अनेकांनी सोशल मीडियावर याविरोधात आवाज उठवला आहे. आर्याला घरातून बाहेर काढल्यानंतर तिच्या चाहत्यांनी तिला समर्थन देत म्हटलं आहे की आर्या ट्रॉफी जिंकू शकली नाही, पण तिने महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. आर्याच्या फॅन्सनी बिग बॉसवर गंभीर आरोप करत म्हटलं आहे की अरबाजसाठी वेगळा न्याय आणि आर्यासाठी वेगळा. या दुहेरी न्यायामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजीची भावना निर्माण झाली आहे आणि काहींनी तर सोशल मीडियावर जाहीरपणे डिक्लेअर केलं आहे की आजपासून बिग बॉस बघणंच बंद. आर्याचा हा प्रवास जितका धडाकेबाज होता तितकाच तिचा शोमधून बाहेर जाण्याचा प्रसंगही चर्चेचा विषय ठरला आहे. Nikki तांबोळीबरोबरच्या भांडणात तिने तिचं संपूर्ण व्यक्तिमत्व प्रकट केलं आणि या घटनाक्रमानंतर तिच्या चाहत्यांनी तिला वाघीण असे टायटल दिलं आहे. अखेरच्या क्षणापर्यंत शोमध्ये टिकलेली Arya Jadhav भले ट्रॉफी न जिंकू शकली तरी तिच्या समर्थकांच्या मनात मात्र तिचं नाव कोरलं गेलं आहे. तिच्या शोमधून बाहेर पडण्यावरून सुरू असलेला वाद कितपत वाढेल आणि बिग बॉस यावर कसा निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटतं तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.